या सर्वजण शेकाला पावसाळ्यात ते एवढी थंडी वाजवली की भयानक. शेगडी चालू केली हा, ओपन कार्यक्रम डायरेक्ट. लय बेकार थंडी वाजवली डायरेक्ट. काल पावसात नाही भेटलो काही नाही, पण दाजी इकडून रिक्षा गेलो तिकडून रिक्षा झालो, पण त्या ड्रायव्हरने काय केलं माहिती का, जोरानं रिक्षा पळवली डायरेक्ट, दणदणा दौडलो मी.
हवा नाका तोंडात घुसते ना.
हा थंडी हवा. तिथे गेलो मी, तिथे ना हॉस्पिटल मग मस्त होतं मला हॉस्पिटल. डेलक्स रूम होती डायरेक्ट. डेलक्स रूम म्हणजे माहिती कशी स्पेशल एकटाच बेड बीड टी व्ही पी व्ही चहा सगळं जागेवर direct.
हम्म. Separate room.
Separate room हा, पण जवळपास पाच सहा हजार रुपये रूम भाडं असं,
हा मग.
जास्त पण कमी नाही. पण मग त्याचं कसं माहिती का दाजी, ते पैसे ना जे भाडं आहे ना ते याच्यावर कुठून जात आहे, जे एल आय सी काहीतरी असतं ना त्याचं, विमा, जीवन विमा, त्याच्यामध्ये निघून जाते ते.
हा हा हा. हम्म.
नमस्कार, जय भीम सर्वांना मानाचा. आज एवढी थंडी वाजते की खतरनाक, आणि त्या थंडीमध्ये लावली आता आपण शेगडी नांदच. जर का बरं का दाजी, जर का मला रूम भेटले असते नीट, म्हणजे काम भेटलं असतं ना, सौर्य आपल्याकडे असतं डायरेक्ट, मला सोडून राहिलं नसतं.
हा.
म्हणा कसा मला आहे ना लहान पोरगं कसं बोलायला चालू होता ते विषय राहत नाही, तो बोलतो आपण बोलतो.
हम्म. हम्म.
भेटे ना पण मला शाळेत आता सकाळीच मी झोपेत होतो.
हम्म.
कमेंट करा कोण येतं लाल सडक. काय झालं काय माहिती, एवढं थंडी वाजवली की भयानक, सकाळपासून झोपलेलं नसता ना झोपण्याचा फक्त. काल कमेंट करा मित्रांनो कोण कोण तर. सर्वांना जय भीम मानाचा क्रांतिकारी जय भीम. या सर्वजण शेकाला. थंडी वाजवली, खूप थंडी व्हायरल चालू आहे, ते करता लय थंडी वाजवली डायरेक्ट.
कशी शेगडी लाल चटक खतरनाक वाजवली डायरेक्ट. मला एवढी थंडी वाजली की अंतरी शर्ट काढून ठेवलंय, थंडी वाजली तरी पण चटके बसले मस्त एकदम. किती आणली तुम्ही?
दीड.
दोघं नका, दोघं ना नाही ना, दीड दीड.
हा, त्याचे दीड दीड.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. या शेकाला शेकोटीला दिल कहे दिल. हे भाजीपाला आणलाय.
बस, आता उद्यापासून बंद.
ते नाही दिसत. घेतला असं साहेबांना माहिती तर साहेबाला पण मस्त. पहिली गोष्ट हा रात्री दहा वाजता, साडे दहा वाजता अ मामा उठा म्हणे. हा म्हणलं काय चालेल जाऊ, हा तुम्ही जेवण नाही केलं काय नाही, स्वयंपाक नाही केला म्हणे, बिर्याणी घ्या म्हणे. म्हणलं का हो, आज कुठून दिवस तुला?
हम्म.
मी पार्टी गेलतो म्हणे आज, तर मग येऊन आलो म्हणे तो माझी स्वयंपाक गरम होती म्हणा, बरोबर गरम होती डायरेक्ट. त्या म्हणे खाऊन अरे बैस ना म्हणलं तू पण नाही म्हणे मामा मी जेवण करून आलो. सकाळी पाचला गेलता म्हणतो.
हम्म सकाळी कोण हे तिथे आहे ना, साई गार्डन मध्ये आता कार्यक्रम आहेत ना, पंचमी, रक्षाबंधन,
हा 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 त्याच्याकरता लोक सापडताय ना.
त्याच्यामुळे ते लवकर पोरं आलं.
जाऊ द्या भाऊ, आता उदाजी आता थोडाफार त्रास होईल, पण by chance luck by luck, हा लक लक बाय नशिबानं साईबाबानं तुमच्या यानं साथ दिली बा, हा तर सक्सेस होऊन जाईल कार्यक्रम त्याचा, झाला पाहिजे सक्सेस.
हम्म. चार पाच लाख भरायची हिंमत ठेवू.
बस एवढी नाही हो, एवढी भरायची गरज नाही.
म्हणजे झालं पाहिजे.
हा कुठून काही भरायची गरज नाही पडली पाहिजे बा. धन्यवाद लाईक केल्याबद्दल आणि तुम्ही माझ्या माझ्या लाईव्हला आल्याबद्दल.
तुमची कमेंट येत नाही शंभर टक्के. आपल्या ग्रुप मधलाच माणूस आहे.
गेले कुठे आहे साडे?
ते बोरवर चेंज करायला गेलेत ना, पण त्यांची बाकी आहे ना, झाली वाटतं, झाली वाटतं त्यांची.
नाही, नाईन्टी वर किती आहे?
त्यांना खाल्लंच नाही आपण, एकच खाल्लं नाही ना.
आपले
खात नाही ना माणूस, खायचं एवढं आहे नाही का. त्या दिवशी पण मटण पार्टी केली तर त्यानं काय जेवढं वाढतं ना तेवढं संपलं त्यानं.
हम्म.
मी तुला दाबून खाल्लं बाबा, मला तुम्ही वाढ हा पहिलं पण नंतर पण, आणि परत बदल काय कर वाढत.
हम्म.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल, खूप खूप धन्यवाद. या कमेंट करा. झालं का जेवण सर्वांचं? कोणी आहे का डॉक्टर आपल्या याच्यात?
चला ना.
कमेंट करा मित्रांनो, कोण कोण आहे तर. मी घेतो आज चेकून थोडे, लय गार पडलेत. आणि लाईक केल्याबद्दल धन्यवाद. दोघा जणांनी लाईक केलंय. तुमचे तुमची कमेंट नाही आहेत, बिलीव दिला नाही वाटतं. मी चंद्रकांत दादा असेल एक, आणि दुसरं कोणतरी आपलाच मित्र असेल किंवा मग ताई असेल. सकाळी मला आपण काय होणार आहोत बरं का, मी सकाळी खऱ्याला फक्त एवढं म्हणलं यार, खरे गोळी द्या म्हणणार राव, खरे गोळी घेऊन आलो बरं.
म्हणजे माणूस चांगला आहे बा.
हा हो राव, मला हाय बडबड माणूस, पण नाही खरंच राव. आता मी का नात्यात जा कोणाला काय एक नंबर माणूस लागेल.
एक नंबर माणूस.
हो हो.
मी त्या दिवशी काय म्हणलो, म्हणलं खरे मला पैशाचं काय म्हणून त्या माणसाचा अर्जंट त्याला दहा हजार पैसे नाही, तर लगेच पैसे टाक.
हा दे नाही लगेच टाक, लगेच टाकले. हो नाही ते मला वाटलं माझ्या करतो पाहुणं करतो असं, पण नाही बरं ते मनातून लय चालू.
लय चांगला माणूस.
अहो विचार करा ना, दोन रुपये गोळीसाठी परत मेडिकलला गेला माणूस,
आणि तो आपला गावचा बी नाही, शिवचा बी नाही, काहीच नाही, फक्त प्रेमाचा बोलणार माणूस.
काहीच नाही ना. प्रेमाचा माणूस होता. हो बस. शिव म्हणे ना, म्हणे मामा मला खरंच कामाला लावून गेले म्हणे, म्हणजे माझं आपण उपकार सर आणि खरंच म्हटलं भारी राव त्याची. रोखठोक बोलणार आहे पण, रोखठोक बोलणार आहे, तोंडावर बोलणार आहे डायरेक्ट.
हा बोलणार
मला मला अरे का का रे झोपेले? मला यार घरी दुखरायला आता बस ना. आम्हाला बसा काय नाही, पण लय अंग म्हणलं थंडीचं गोळी घ्यायची. मग गोळी नाही म्हणलं यार, काही नाही राव. आणा बरं म्हणलं गोळी कोणची? डोलो. डोलो कोणती? डोलो डोलो म्हणलं पॅरामेसिटामॉल आणा. गेले लगेच बसा मारच गेले लगेच घेऊन आले. ए गेले घे खाऊन.
डोलो सहाशे पासष्ट आहे ना.
हा साडेसहाशे पाचशेवाली पण आहे, साडेसहाशेवाली पण आहे. पॅरामेसिटल पण साडेपाचशे सहाशेवाली. पॅरामेसिटल आणि डोलो जास्त खायचं खाय खायचं नसतं बरं का, कारण की त्याच्यात आपलं किडनी आहे ना प्रॉब्लेम करतात ते जास्त आणि अंग फुगवतात जास्त.
पावर जास्त आहे ते.
हा आता शालवायचं अंग गुट्टे बिटणे काम नाही करत, कशामुळं? गोळ्यामुळे. जास्त गोळ्या घेतल्या ना तर शरीराला लय मोठं हे होते डायरेक्ट.
मग त्याचं एक नंबर शेपाणाला जातो, पण ते आपण लक्ष देत नाही.
मग मी आता जवळपास माहिती का मला दीड मला पाच सहा वर्ष झाली त्याची.
धोत्र्याच्या बिया
हा
आणि हे मोहरीचं तेल,
मिक्स करायचं.
आणि त्याच्यात थोडं लसूण, काय हे टोमॅटोचं औषध आलं,
हा हा तो म्हणजे ते पण भारी आहे.
ज्वारीचं औषध
मिक्स लावायचं चोळायचं रात्री का सकाळी.
काढवायचं मस्त, अर्ध्या अर्ध्यातून अर्ध ठेवायचं,
हा
मालिश करायची, एक नंबर होतं. म्हणलं पंप बंद केलाय, ब्लोअर बंद केलाय, मग इतका टाइम काऊन लागू राहिलाय?
दोन्ही बंद गेले का?
मग आठ वाजले ना, आता टाइम संपला.
आता नऊ वाजता डायरेक्ट आहे ना?
कोणता
अच्छा आता तीन वाजता तीनचा चालू करत आहे ना, आणि तीनचा बंद पडलेला आहे.
दोनचा
नाही दोनचा बंद पडलेला आहे ना. हे लोक हे लोक वाटते कोर्टात साईडची कंप्लेंट करायला.
हे
हा पावाचे तो म्हणून
पालिके पालिकेचं ते कोण जाणार आहे, कोण पाहणार आहे म्हणजे
ते नाही जात नाव कोणीच.
कुठे गेले तरी निकाल पालिका
सर सर कधी जा विषय नाही
तुमच्या खिडक्यातून आवाज येतो, तुमच्या खिडक्या तुम्ही बंद ठेवा,
बंद हा हो
साऊंड साऊंड प्रूफ लावा. हे आपले कुलकर्णी मॅडम काय गांधी मॅडम मध्ये साऊंड प्रूफ कस लावा म्हणाले.
जण आवाज येत नाही ना.
हे समजलं.
नाही थोडं घाण नाही, चांगलं पाणी एकदम चांगलं धुवून घेतलं होतं, पण लय झालं दूध तर आहे ना. सोमवार ते दुपार. कमेंट करा मित्रांनो, कोण कोण पाहताय तर मी तुम्हाला पण बोलतोय.
हा बर. हा.
मार्केटमध्ये म्हणजे भाजी आणली.
नाही असं काय सा- कारण बरोबर आहे ना, भाजी आला होतो म्हणून टाइम लागला.
हा, मार्केटमध्ये गेलो.
हा
काय माहिती ना, आठचा टायमिंग आपला जेवायचा.
हा का
लय झालं आठ साडेआठ.
हम्म.
सगळ्यांचा ना
त्याच्यानंतर तुम्ही
विषय नाही डायरेक्ट. नाही बरोबर ना, नियम पाहिजे तो. गावाकडे कसं आहे,
गावाकडे चालतो मग साडेसातला म्हणजे
नाही नाही माझ्या आधी जेवलेत कसे काय तुम्ही? हा पिऊन घेतल्यावर
ते गा
गावाकडे लवकर जेवण होती माणसाची.
मग
गावाच्या गोष्टी ते हेच नाही.
नाही हो.
आता बंद बनणार आता कार्यक्रम.
हं?
आता ब बंदच बनणार बाहेर विषय.
महिनाभर का?
हा.
डायरेक्ट राजा श्रावण संपूस तर बंदच.
मला काही नाही बाबा, श्रावण बिरावण
नाही, मटण गिटन चालतं सगळं घरी.
चिकन मटन बंद हो, दारू तर खात नाही, पण दारू बंद होती.
आता हे झालं नाही ना.
हा,
हा ना,
दारू बंद होती.
अवघड आहे बाबा.
चिकन मटण चालू होतं, दारू बंद ठेवली.
हा अरे बापरे, याला म्हणते त्याग.
आता उद्या बरं झालं तर सहा हजार झाले, जोडी जोडी झाली सगळ्याला.
केशव बी आणि गंगा बी आहे.
गंगाधारी नदी गंगाची.